गुंतवणूक म्हणजे डोक्याचा खेळ आणि नाना फक्त माहिती देतो, सल्ला नाही. नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. ओळख करा Nestlé ची, मॅगीची मायबाप कंपनी. Nestlé India म्हणजे स्वित्झर्लंडचं चकचकीत ब्रँड, पण आपला देशी अवतार. एकोणावीसशे चौतीस पासून भारतात आणि मॅगी तर इतकी जुनी की आता पिढ्यानपिढ्या खातायत लोक. कंपनीकडे आहे मॅगी, नेसकॅफे, सिरेलॅक, किटकॅट. म्हणजे जेवण, नाश्ता, बाळाचं खाणं आणि प्रेमाचं चॉकलेट सगळं मिळतं. बाजारात याचं वजन काय? एनएसईवर टिचकी वाजली की Nestlé India दिसतो. मोठे गुंतवणूकदार जसं सासऱ्याच्या घरात सोनं जपतात, तसं या शेअरकडे बघतात. लार्ज कॅप म्हणजे मोठा खेळाडू. हात घालायचा पण जबाबदारीनं. कमाई कशी आहे? कमाई झकास. नफ्याच्या रेषा वरच जातायत. कंपनी नियमित नफा देते, म्हणजे डोंबाऱ्याच्या नादात नाही. भक्कम नफा, डिव्हिडंडही टपकतो, जसा सण आला की फराळ होतो. या कंपनीची ताकद काय? मॅगी, दोन मिनिटात भूक मिटवणारा जादूगार. नेसकॅफे, रात्री अभ्यास करणाऱ्यांचा जीव. सिरिलॅक, बाळाचा पहिला घास. ब्रँड असा की घरात जेवण नसलं तरी Nestlé नसेल तर घर अधुरं वाटतं. धोके काय आहेत रे नाना? कच्चा माल महागला तर कंपनीचं बजेट ढासळू शकतं. सरकारच्या अन्नासंबंधित नियमांचं काटेकोर पालन करावं लागतं. स्पर्धा जबरदस्त. पतंजलीपासून I T सीपर्यंत सारे मैदानात. किंमत ऐकून तोंडात बोट. Nestlé चा शेअर म्हणजे थेट हॉटेलमधला स्पेशल थाळी. महाग पण भरगच्च. पीई रेशो जरा जास्त, पण कंपनीच्या भरवशावर लोक पैसे टाकतात. लांब पल्ल्याच्या खेळात हाच खेळाडू निवडला जातो. नानाचं गुंतवणुकीचं सूत्र काय? सगळे पैसे एकदम टाकायचे नाही. थोडं थोडं टाकत जा. रोज नफा मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. पण दीर्घकाळ ठेवलं तर हळूहळू मिळणारा नफा म्हणजेच मजा. जोखीम समजूनच गुंतवणूक करा, कारण शेअर बाजार म्हणजे लग्नाचा मंडप. कधी आनंद, कधी धोका. पुढचं भविष्य कसं दिसतंय? गावामध्ये पोहोचतोय Nestlé. चहासोबत कॉफीही येते आता. नवनवीन पदार्थ बाजारात आणतायत. कमी साखर, कमी फॅट, पर्यावरणाचंही ठेवतायत भान. म्हणजे नफा फक्त पैशाचा नाही तर समाजाचाही. थोडं तांत्रिक बोलूया. सध्या Nestlé चा शेअर मजबूत पायावर उभा आहे. मोठाले गुंतवणूकदार मागं लागलेत. पण बाजार आहेच असा, एक दिवस वाघ, दुसऱ्या दिवशी मांजर. नानाचं अंतिम बोलणं: Nestlé इंडियामध्ये गुंतवणूक म्हणजे घरचं सोनं. टिकाऊ, पण घाईने विकू नका. महाग आहे पण दर्जेदार आहे. तुम्ही जर संयमी आणि शहाणे गुंतवणूकदार असाल तर कंपनीचा विचार नक्कीच करा. महत्त्वाचं: निफ्टीचा नाना कोणत्याही शेअरबाबत बाय सेल सांगत नाही. ही माहिती फक्त मार्गदर्शनासाठी. गुंतवणूक करताना तुमच्या गरजेनुसार सेबी नोंदणीकृत सल्लागाराचा सल्ला घ्या. निफ्टीचा नाना काय म्हणतो? ज्ञानात गुंतवणूक करा, नफा आपोआप मिळेल. व्हिडिओ आवडला? मग तुमचं बोट लाईकवर, शेअरवर आणि सबस्क्राईबवर थांबू देऊ नका. धन्यवाद.